साठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहे का, ही माहिती खरी आहे का खोटी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, 3000 रुपये जमा होणार आहेत, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र येणार. तर नेमके पैसे कधी मिळणार, तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत सप्टेंबर महिना संपलेला आहे, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत सप्टेंबर महिन्याचे. त्यामुळे आता जो आता सप्टेंबर महिना आहे तुमचा संपला, ऑक्टोबर सुरू झाला, परंतु आता त्यामुळे सर्वांच्या नजरा आता सप्टेंबरच्या महिन्याकडे लागलेल्या आहेत. बघा, तुमचा सप्टेंबरचा महिना कधी जमा होणार, काय होणार, महत्त्वाचे आहे गुड न्यूज, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा लाभ दिला जातो. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा लाभ अद्याप न मिळाल्याने लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. सप्टेंबर महिन्याचा हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बघा, जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, म्हणजे तुम्हाला सप्टेंबर प्लस ऑक्टोबर हे दोघी हप्ते एकत्र येणार आहेत 3000 रुपये, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तसेच तुम्ही पुढे बघा लाडक्या बहिणींनो की एकत्रित लाभ दिला जाण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप अजून जे ऑफिशियल माहिती आहे, GR अजून आलेला नाही. बघा, जेव्हा तुमचा हप्ता वाटप होतो तेव्हा GR येतो. बघा, मागे आपण बघितलं की ऑगस्ट महिन्याचा जेव्हा तुमचा हप्ता वाटप झाला त्या संदर्भात एक GR आलेला होता आणि त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती दिलेली होती. बघा, तसेच तुम्ही पुढे बघू शकता की आता लाडक्या बहिणींना eKYC बंधनकारक, पण eKYC करायची तर कशी करायची जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. बघा, तर तुम्हाला सांगतो मी, लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याला 15 तारखेनंतर तुम्हाला हप्ता जमा होतो. बघा, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होतो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहेत. ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. आणि तसेच पुढे बघा, आता तुमचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांची एकत्रित 3000 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, शक्यता म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला दोघी हप्ते मिळणार का, त्या संदर्भात महिला आता संभ्रमात आहेत. आणि पुढे बघा, eKYC करण्यासाठी कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. बघा, शेवटी eKYC करण्यासाठी लाडक्या बहिणींना eKYC बंधनकारक असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना eKYC करणे बंधनकारक आहे आणि महिला व बालविकास विभागाकडून eKYC माध्यमातून लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. बघा, जर तुम्हाला eKYC करायचे असेल तर तुम्हाला कोणत्या टायमाला करायचे मी सांगतो, तेव्हा वेबसाईट जाम चालत नाही. बघा, रात्री 12 ते 1 आणि सकाळी बघा सकाळी 4 ते 5, 4 ते 5 दरम्यान तुम्हाला eKYC पटकन सक्सेसफुल होऊन जाईल. बघा, तेव्हा जेव्हा हा जो लोड असतो तेव्हा साईटवर लोड नसतो, त्यामुळे तुम्ही eKYC त्याच टायमाला करा, रात्री 12 ते 1 नंतर आणि सकाळी 4 ते 5 नंतर. बघा, त्यामुळे आता 2 कोटीपेक्षा जास्ती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. जर 2 कोटी महिला eKYC करत असतील तर त्या साईटवर लोड येणारच आहेत ना, प्रश्नच नाही. त्यामुळे तुम्ही जो टायमिंग सांगितला आहे तुम्हाला त्या टायमिंगला तुम्ही करा आणि 100% तुम्हाला लाडकी बहीण योजनेची eKYC होऊन जाईल सक्सेसफुल. बहुतेक त्यांची eKYC successful झालेली आहे, तुमची पण लवकरात लवकर होऊन जाईल. 2 महिन्याचा टाईम तुम्हाला दिलेला आहे शासनातर्फे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट पाहायला मिळत असतात. बघा, आता तुमचा दसरा आहे तर दसरानिमित्तसुद्धा लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलं जाणार होतं, परंतु अजून ऑफिशियल माहिती आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा लवकरच आता दिवाळीचं गिफ्टसुद्धा मिळणार आहे. बघा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सप्टेंबर प्लस ऑक्टोबर तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपये जमा होतील. म्हणजे मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आता अजून तर माहिती आलेली नाही, GR आले नाही, परंतु सांगण्यात आलेलं आहे. बघा, जेव्हा GR येईल तेव्हा समजेल की तुम्हाला 3000 मिळणार का किती मिळणार आहेत. त्यामुळे बघा, ज्या बातम्या पसरत आहेत, व्हायरल बातम्या येत आहेत, त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. जर तुम्हाला अतिशय ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायचे असेल तर तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे तुमच्या खात्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे KYC करा लाडक्या बहिणींनो. फक्त तुम्हाला तिथं बँकेत किंवा ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यात तुम्हाला काय करावं लागणार आहे बघा, eKYC करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि मोबाईल घेऊन जायचं आहे बघा, तर तेव्हा तुमचं eKYC होणार आहे.
आणि तुम्हाला फक्त तिथं जर तुम्ही बँकेत गेले तर बँकेत तुम्हाला 1 रुपया पण लागणार नाही, परंतु बँकेत गर्दी वगैरे भरपूर असतात ज्या सरकारी बँका आहेत त्यांच्यामध्ये. परंतु ग्राहक सेवा केंद्रावर जर तुम्ही eKYC केलं तर तुम्हाला तिथं 100 रुपये लागतील बघा. अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी eKYC करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि लाडक्या बहिणींना बंधनकारक करण्यात आले. म्हणजे आता प्रत्येक काही काही महिलांमध्ये असं संभ्रम आहे की बघा की ते म्हणताय की आम्ही पोस्टमध्ये खाते आहे तर आम्हाला eKYC करावी लागणार की नाही, आणि काही काही महिला अशा आहेत की आम्हाला प्रायव्हेट बँक आहे तर आम्हाला eKYC करावी लागणार की नाही. परंतु सर्वांना eKYC करावी लागणार आहे, तुम्ही एवढं लक्षात ठेवा बघा. कारण शासनाने सांगितले आहे की eKYC ही कोणतीही बँक असो, त्या बँकेत कोणतेही जे तुमचे सरकारी बँक असो, प्रायव्हेट बँक असो, कोणत्याही बँका असो, तुम्हाला KYC करणं बंधनकारक राहणार आहे. तर सर्वांना ही KYC अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे सर्वांनी KYC करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे KYC तुम्ही पटापट करून ठेवा. म्हणजे बघा, जशी जशी माहिती येत राहील तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, लवकरच तुम्हाला 3000 रुपये जे आहेत ते अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आणि आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो बघा. तर अशा प्रकारे तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा. अशा भरपूर ज्या काही महिला आहेत की त्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्या कारणाने त्यांना पैसे जमा झालेले नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो आधार कार्डशी लिंक करा, बँक खात्याशी लिंक करा. तर अशा प्रकारे मोठी बातमी आहे, सर्वात मोठी बातमी आहे. आणि eKYC संदर्भात पण जे फेक वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही भरोसा ठेवू नका. त्यामुळे जी महाराष्ट्र सरकारची जी वेबसाईट आहे, महाराष्ट्र सरकारची जी वेबसाईट eKYC संदर्भात मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली होती, त्यावरच तुम्हाला eKYC करायची आहे बघा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे कोणालाही तुम्ही OTP देऊ नका, कोणालाही काही सांगू नका. अशा प्रकारे मोठी बातमी आहे, त्यामुळे तुमचे बँक खाते जे आहे ते रिकामे होऊ शकते, लाडक्या बहिणींचे पैसे हडप केले जाऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आताची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.